खैरे साहेब, मी आणि रामदासभाई आम्ही एका देवळात गेलो, हनुमानाचं देऊळ आहे आणि तिथे मागेच देवळाच्या मागे आम्ही गेलो. परिक्रमा करत असताना एक वयस्कर शेतकरी मामा आले आणि माझ्या पाय पडायचा प्रयत्न केला. मी त्यांचे हात पकडले, म्हणलो मामा तुम्ही काय करताय, पाय कशाला पडताय? खैरे साहेब, मी आणि रामदासभाई आम्ही एका देवळात गेलो, हनुमानाचं देऊळ आहे आणि तिथे मागेच देवळाच्या मागे आम्ही गेलो. परिक्रमा करत असताना एक वयस्कर शेतकरी मामा आले आणि माझ्या पाय पडायचा प्रयत्न केला. मी त्यांचे हात पकडले, म्हणलो मामा तुम्ही काय करताय, पाय कशाला पडताय? खैरे साहेब, मी आणि रामदासभाई आम्ही एका देवळात गेलो, हनुमानाचं देऊळ आहे आणि तिथे मागेच देवळाच्या मागे आम्ही गेलो. परिक्रमा करत असताना एक वयस्कर शेतकरी मामा आले आणि माझ्या पाय पडायचा प्रयत्न केला. मी त्यांचे हात पकडले, म्हणलो मामा तुम्ही काय करताय, पाय कशाला पडताय? खैरे साहेब, मी आणि रामदासभाई आम्ही एका देवळात गेलो, हनुमानाचं देऊळ आहे आणि तिथे मागेच देवळाच्या मागे आम्ही गेलो. परिक्रमा करत असताना एक वयस्कर शेतकरी मामा आले आणि माझ्या पाय पडायचा प्रयत्न केला. मी त्यांचे हात पकडले, म्हणलो मामा तुम्ही काय करताय, पाय कशाला पडताय? खैरे साहेब, मी आणि रामदासभाई आम्ही एका देवळात गेलो, हनुमानाचं देऊळ आहे आणि तिथे मागेच देवळाच्या मागे आम्ही गेलो. परिक्रमा करत असताना एक वयस्कर शेतकरी मामा आले आणि माझ्या पाय पडायचा प्रयत्न केला. मी त्यांचे हात पकडले, म्हणलो मामा तुम्ही काय करताय, पाय कशाला पडताय? खैरे साहेब, मी आणि रामदासभाई आम्ही एका देवळात गेलो, हनुमानाचं देऊळ आहे आणि तिथे मागेच देवळाच्या मागे आम्ही गेलो. परिक्रमा करत असताना एक वयस्कर शेतकरी मामा आले आणि माझ्या पाय पडायचा प्रयत्न केला. मी त्यांचे हात पकडले, म्हणलो मामा तुम्ही काय करताय, पाय कशाला पडताय?